देशसेवेसाठी लग्नाची हळद फिटली नसताना देखील पाचोरा तालुक्यातील खेडगाव येथील जवान मनोज पाटील हा कर्तव्यावर रवाना झालाय. सन 2017मध्ये सैन्यात दाखल झालेल्या मनोज पाटील यांचा सोमवारी 5 मे रोजी विवाह झाला. देशात युद्धजन्य परिस्थिती असल्यानं त्यांना सैन्य दलाकडून त्वरेनं बोलावणं आलंय. त्यांनीही देशाच्या कर्तव्याला प्राधान्य देत तडक 8 मे रोजी सीमेवर जाण्यासाठी निर्णय घेतला असून आज ते रवाना झालेत. मुलगा देशसेवेसाठी निघाला असताना आईच्या डोळ्यात अश्रू आले तर पत्नीही भावूक झाली होती. लग्नाची मनोहर स्वप्न, आयुष्यभराच्या जोडीदारासोबत फिरण्याचं नियोजन, भविष्याबाबतच्या कल्पना या सर्व गोड क्षणांना तिलांजली देऊन सोमवारी लग्न झालेले मनोज ज्ञानेश्वर पाटील हे नंदीचे खेडगाव येथील सैनिक हळदीचा रंग अंगावर असतानाच कर्तव्य बजावण्यासाठी आज गुरुवारी सीमेवर रवाना झालेत. पाचोरा तालुक्यातील नाचनखेडे येथील रामचंद्र पाटील यांची कन्या यामिनी हिच्याशी खेडगाव नंदीचे येथील ज्ञानेश्वर लुबान पाटील यांचा मुलगा मनोजचं लग्न ठरलं. लग्नासाठी सुट्टी घेऊन मनोज गावी आले होते. पाचोरा इथं लग्न समारंभ पार पडत नाही तोच मनोज यास कर्तव्याच्या ठिकाणी त्वरेनं बोलावणं आलं. कुटुंबासोबत लग्नाचा आनंद साजरा होत असतानाच कर्तव्यावर जावे लागत असल्यानं माझ्या मुलाचा मला अभिमान असल्याची प्रतिक्रिया मनोजच्या वडिलांनी दिली आहे. देशापेक्षा मोठं काहीही नाही, या कठीण परिस्थितीत देशसेवेला सर्वोच्च प्राधान्य असल्याची प्रतिक्रिया मनोजच्या पत्नीनं दिली आहे.